ताई, तर आता यावेळेला अकोट जी नगरपालिका आहे ही साधारणतः महिलांसाठी सध्या मागासवर्गीयामध्ये राखीव निघालेली आहे. अशातच नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू आहे. हे सगळं असताना जर तुम्ही अशा पद्धतीने निवडून आलात आणि अपेक्षेप्रमाणे जर यश मिळालं तर अकोट शहरासाठी तुमचं काय विजन आहे?
नमस्कार, मी सौ स्वाती मंगेश चिखले. सर्वप्रथम तुमचे मी आभार व्यक्त करते की तुम्ही आज आमच्याकडे येऊन आमचे <laughs> विचार मांडण्यासाठी, जनतेसमोर विचार मांडण्यासाठी तुम्ही आलात, त्यासाठी तुमचे फार फार धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मी आज सर्वांचे, माझ्या समाजाचे असो किंवा माझ्या या शहरातील नागरिकांचे आणि सर्वांचे मी धन्यवाद करते की आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी नेतृत्व देण्यासाठी एक व्यक्ती, महत्वपूर्ण व्यक्ती म्हणून समजलेला आहे. आज या गावचा विकास बघितला तर गेल्या मी या 5 वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे तो विकास बघितला नाही. कारण जेव्हा आपल्या आज सरकार जी आहे ती सरकार सांगते की बा आमच्या अकोटमध्ये एवढा निधी आला आणि त्या निधी मागे जर विकास बघितला तर तो विकास काहीच दिसत नाही. म्हणून मला असं वाटते की अकोटच्या जनतेसाठी विकासाची भूमिका घेऊन मी इथे न्याय देण्याचं काम करणार.
बिलकुल. अकोटच्या बाबतीत तर आम्हाला असं वाटतं की अकोटचा जो विकास आहे, मला वाटतं तो मिस्टर इंडियाची घड्याळच घालून येत असतो की तो नेहमी गायबच दिसतो. हरकत नाही, पण तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज चर्चा केली, वेळ द्यायला, त्यासाठी तुमच्या दोघांचे मनापासून आभार. तर हे होते मंगेश चिखले आणि त्यांच्या सौभाग्यवती स्वाती चिखले. आपलं अकोट तेल्हारा प्रणित आजच्या ह्या निवडणूक विशेषांकामध्ये अजूनही पुढे आपण बऱ्याचशा उमेदवारांना भेटणार आहोत, त्यांची मतं जाणून घेणार आहोत, त्यांची तयारी कशा पद्धतीची सुरू आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तेव्हा बघत राहा आमचे हे विशेष भाग. धन्यवाद.